नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे की हा चॅनल खास नव मराठी लेखकांसाठी बनवला आहे, ज्यांना लिहिण्याची आवड आहे, जे एक छंद म्हणून लिहितात. सो त्या लेखकांसाठी हा असा चॅनल बनवला आहे ज्याच्यामध्ये विविध स्पर्धा किंवा व्यावसायिक लेखन किंवा व्हॉइस ओव्हर, सो अशा वेगवेगळ्या विषयांवर माहिती दिली जाते. अनेक स्पर्धा असतात त्यांची माहिती दिली जाते, जॉब असतात त्यांची माहिती दिली जाते, वर्तमानपत्र असो, दिवाळी अंक असो, ते तिथे लेख, कविता, कथा कशा पाठवायच्या याची माहिती दिली जाते. प्लस तुम्ही लेखक म्हणून तुमच्या लिखाणात कशी सुधारणा करू शकता, कशा पुढे जाऊ शकता, या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींची माहिती या चॅनलवर दिली जाते. सो पहिल्यांदा जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून करायला विसरू नका आणि बऱ्याच मराठी लेखकांपर्यंत पोहोचवायलाही मदत करा. मगाशी म्हटल्याप्रमाणे वेगवेगळ्या लेखन स्पर्धा मी ह्याच्यामध्ये सांगत असते. सो परवाच एक पोल मी घेतला जे जिथे विचारलं की काव्य लेखन स्पर्धेत कोणाला भाग घ्यायला आवडेल. सो बऱ्याच जणांनी रिप्लाय केला की आम्हाला आवडेल आणि खूप दिवस ही रिक्वायरमेंट होती की मॅडम काव्यलेखन स्पर्धा एखादी असेल तर आम्हाला सांगा न, म्हणून त्याबद्दलच मी हा व्हिडिओ आज स्पेशली केला आहे. राज्यस्तरीय राष्ट्रीय स्तरावरील काव्यलेखन स्पर्धेचे आयोजन आहे, सो त्याच्याबद्दलच माहिती सांगणार आहे. आता काव्य स्पर्धेची माहिती करून घेऊयात. ही एक राष्ट्रीय स्तरावरील काव्यलेखन स्पर्धा आहे. कवी विजय वडवेराव यांनी ही आयोजित केली आहे. त्यांनी भिडेवाड्याला समर्पित अशी ही काव्यस्पर्धा आयोजित केली आहे. सो त्यांचा विषय आहे भिडेवाडा बोलला. ओके, सो व्यथा देशातील मुलींच्या पहिल्या शाळेची असा विषय आहे. महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात बुधवार पेठ येथील भिडेवाड्यात देशांची देशातील पहिली मुलींची शाळा सुरू केली होती. त्या भिडेवाड्याची म्हणजे जी इतकी वर्ष दुरावस्था दुरावस्था होती त्याबाबत भिडेवाड्याचे आत्मकथनपर काव्य ते भिडेवाड्याचे आता होऊ घातलेले भव्य राष्ट्रीय स्मारक इथपर्यंत भिडेवाड्याचा प्रवास हा मुख्य आशय कवितेत असावा असे त्यांनी लिहिले आहे. देशातील मुलींची पहिली शाळा हा कवितेचा मुख्य केंद्रबिंदू असावा असं त्यांचं त्यांनी आवाहन केलं आहे. तसेच स्त्री शिक्षणाचे उगमस्थान, ओके, स्त्री मुक्ती चळवळ असे आशयाची कविता त्यांना हवी आहे. आता ह्या कविता त्यांना पन्नास ओळीपर्यंत मर्यादा आहे. ओके, तो चारोळी नको, पण पन्नास ओळीपर्यंत तुम्ही कविता लिहू शकता. कवितेचे प्रकारमध्ये अक्षरछंद, वृत्तबद्ध, कविता, गझल, पो पोवाडा, भारूड, मुक्तछंद अशा कुठल्याही काव्य प्रकारात तुम्ही लिहू शकता. स्पर्धेसाठी त्यांनी एक मार्चपर्यंत कविता पाठवायचं असं सांगितलं आहे आणि त्याची बक्षिसं तीन आहेत. पहिलं म्हणजे पाच हजार रुपये रोख, सन्मानचिन्ह आणि शाल. दुसरं क्रमांकाचं बक्षीस तीन हजार रुपये रोख, सन्मानचिन्ह, शाल आणि तिसऱ्या नंबरचं बक्षीस दोन हजार रुपये रोख, सन्मानचिन्ह आणि शाल. कविता एक मार्चपर्यंत पाठवायच्या आहेत. कविता स्वरचित असावा असाव्यात. कविते कविता स्पर्धेच्या विषयाला अनुसरूनच असाव्या आणि कविता ह्या नम ह्याला पाठवायच्या आहेत ईमेल I डीला विजय व वडेवार ॲट जीमेल आणि त्यांनी व्हॉट्सअप नंबर पण दिला आहे. सो हे दोन्ही दोन्ही गोष्टी मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, प्लस आपला व्हॉट्सॲप चॅनलवर त्याच्यावरही टाकेल. सो व्हॉट्सॲप चॅनल बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होतो आहे बहुतेक, मला कमेंट्स येत असतात. सो त्याच्यासाठी एक छोटंसं एक दोन मिनटात सांगते माहिती कसं करायचं जॉईन. हा व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल, त्या व्हिडिओच्या खाली मोर बटन आहे, तर मोर बटन क्लिक करा आणि त्याच्या खाली तुम्ही बघितलं तर ती व्हिडिओची माहिती आहे आणि तिथे सगळ्यात पहिली लिंक असेल, त्या लिंकवर क्लिक केलं की तुम्ही माझ्या चॅनलवर जाल. ओके, तिथे जाऊन फॉलो करायचं आहे आणि फॉलो केलं की तुम्हाला पूर्ण त्या चॅनलला तुम्ही जॉईन होऊन जाल. ओके, आणि इथे तुमचे नंबर सगळे सिक्रेट असतात. तुम्ही जॉईन केलं आहे, तुमचा नंबर कोणीही बघू शकणार नाही, इवन मी पण बघू शकणार नाही. सो खूप सेफ आहे, अगदी सहज तुम्ही तिथे जॉईन करू शकता चॅनलला आणि सगळी माहिती तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जाईल. सो तिथे तिथेही मी चॅनलवर टाकणार आहे आणि ईमेल ॲड्रेस तर दिलेलाच आहे. सो याचे हे महत्त्वाचं म्हणजे निकाल कधी आहे, तर त्यांनी सांगितले की एक एक एप्रिलला त्यांचं बक्षीस वितरणाचा कारणे कार्यक्रम आहे. सो त्याच्या आधी म्हणजे एक महिना लागेलच त्यांना निकाल द्यायला आणि जे जिंकले आहेत त्यांना ते स्वतः संपर्क करतील. त्यांनी इवन लिहिलं आहे की तुम्ही जर सारखे कॉल मेसेज केला तर आम्ही तुमची कविता स्पर्धेतून बाद करू. त्यामुळे पाठवून पाठवून द्या आणि निवांत राहा. तुमची कविता जर जिंकली तर शंभर टक्के ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील, त्यामुळे ती काळजी करू नका. एक एप्रिलला जर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असेल तर त्याच्या आत ते जे जिंकणार आहेत त्यांना शंभर टक्के कळवतील.
ओके, सो सगळ्यांना शुभेच्छा. कु तुम्ही कुठूनही पाठवू शकता, संपूर्ण महाराष्ट्रातून कोणताही कवी त्याच्यामध्ये भाग घेऊ शकतो. त्यामुळे सगळ्यांना ऑल the best. या व्हिडिओविषयी जर काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, म्हणजे मी काही आणखीन तुम्हाला माहिती असेल तर मिळवून देऊ शकेल. सो ऑल the best, जरूर भाग घ्या.